नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. संक्रांत स्पेशल जे तिळगुळाचे लाडू बनवले जातात त्याची रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. अगदी वयस्कर लोकसुद्धा आवडीने खातील असे त्यांनाही खाता येणारे लाडू आज आपण इथे बनवणार आहोत. इकडे बघू शकता, मी गॅसवरती लो फ्लेमवरती कढाई ठेवलेली आहे आणि त्याच्यात दोनशे ग्राम होतील इतके पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आपल्याला थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं आहे. थोडासा याचा जो कच्चापण आहे तो घालवायचा आहे, जास्त भाजायचं नाही आणि लो फ्लेमवरतीच भाजायचे आहेत. इथे तुम्ही गावरान जे आपल्याकडे तीळ भेटतात ते सुद्धा घेऊ शकता, पण मला ते तीळ इथे भेटले नाहीत, असे पांढरे तीळच भेटले. तीळ असे चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जास्त भाजून घ्यायचं नाही. इकडे बघू शकता थोडासा कलर जो आहे तिळाचा चेंज झालेला आहे. आता आपण हे तीळ एका ताटामध्ये ओतून घ्यायचे आहेत आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे याला. आणि इकडे बघू शकता जे भाजलेले शेंगदाणा आहेत त्याचं टरफल काढून मी घेतलेलं आहे, ते सुद्धा दीडशे ग्राम होतील इतकं मी घेतलेलं आहे. आणि हे आता आपण थंड होऊन झाल्याच्या नंतर थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही, फक्त थोडं थोडं पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे एक ते दोन वेळा. आणि याच्यामध्ये आपण शंभर ग्रॅम होईल इतका गूळसुद्धा घालून घेऊयात. आणि आता हे तिन्ही मिश्रण एकत्र आपण मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पटकन असे तिळगुळाचे लाडू होणारे आहेत, खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे बघू शकता आपलं जे मिश्रण आहे ते छान असं बारीक झालेलं आहे. आपल्याला अशा पद्धतीने दाणेदार मिश्रण ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. आता आपण गॅसवरती कढाई ठेवून द्यायची आहे आणि हे घरचं तूप आहे, मी घरीच बनवलं होतं. आणि एक चमचा होईल इतकं कढाईमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. आणि जे आता आपण मिक्सरमध्ये फिरवलेलं मिश्रण आहे ते सगळं कढाईमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि छान असं याला लो फ्लेमवरतीच परतवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं एक चमचा होईल इतकंच आपल्याला पाणीसुद्धा टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. पाणी याच्यासाठी टाकायचं की जो गुळाचा कच्चापण आहे तो थोडासा निघून जाईल आणि त्याचं थोडंसं गूळ आपण नाही का भाजल्यानंतर थोडीशी चव त्याची वेगळीच येते, तशा प्रकारे आपल्याला थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने परतवून घ्यायचा आहे. बघू शकता याचा असा परतविताना गोळा बनला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला याला जास्त नाही, पाच ते सहा मिनिटे फक्त परतवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आणखी जास्त टेस्ट येण्यासाठी जी वेलची पूड आहे त्याचं मी ते पावडर करून घेतलं होतं, एक चमचा भर होईल इतकं टाकलेलं आहे. आणि मार्केटमध्ये सुंठ पावडरसुद्धा भेटते, ती सुंठ पावडरसुद्धा एक चमचा मी यामध्ये टाकलेली आहे. याने या लाडवांना खूप छान असा फ्लेवर येतो. बघू शकता सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे जसं बॅटर पाहिजे होतं तसंच इथे बनवून रेडी झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे आपण मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे लाडवाचं ते एका ताटामध्ये ओतून काढायचं आहे. आणि थंड होऊ द्यायची सुद्धा काही गरज नाही, कारण इतके चटके बसत नाहीत. आपल्याला याचे आपल्याला ज्या पाहिजे त्या साईजमध्ये आपण याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता लाडूसुद्धा खूप छान आणि पटकन असे होऊन जातात, जास्त वेळसुद्धा लागत नाही लाडू याचे बनवण्यासाठी. इकडे बघू शकता किती पटकन असे लाडू याचे वळले जातात. अशा पद्धतीने तुम्ही याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि इथे मी असे मोठ्या साईजमध्ये थोडे लाडू बनवलेले आहेत आणि थोडे छोट्या साईजमध्ये सुद्धा बनवणार आहे. छोट्या साईजमध्ये याच्यासाठी की मुलांना खायला दिले ना, मुलं थोडंसं खातात आणि त्यातला अर्धा तरी लाडू ठेवूनच देतात, म्हणून छोटे छोटे जर का लाडू बनवून त्यांना दिले ना आवडीने खातात. अशा प्रकारे तुम्ही आपल्या घरातील लहान मुले आणि वयस्कर लोकांसाठी अशा पद्धतीचे लाडू बनवून खायला देऊ शकता. वयस्कर लोकांसाठी सुद्धा खूप छान आहे खाण्यासाठी. आणि गुळामध्ये तर माहिती आहे सगळ्यांना भरपूर असं कॅल्शियम असतं, त्यामुळे सगळ्यांसाठीच हे लाडू खायला खूप छान आहेत, पौष्टिक असे हे लाडू आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी मोठ्या साईजमध्ये थोडे लाडू इथे बनवून घेतलेले आहेत आणि याच्यानंतर थोडंसं छोट्या साईजमध्ये सुद्धा मी इथे लाडू बनवून घेणार आहे. इकडे बघू शकता माझे इथे दोन्ही साईजमध्ये लाडू जे आहेत ते बनवून रेडी झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुम्हाला जशी साईज आवडेल तशा साईजमध्ये लाडू इथे बनवून रेडी करू शकता. फक्त अर्ध्या तासामध्ये हे लाडू माझे बनवून रेडी झालेले आहेत. खूप छान चवीला आणि पौष्टिक असे लाडू आहेत. याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर असल्यामुळे मुलांसाठी आणि वयस्कर लोकांसाठी आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा खूप छान असे खाण्यासारखे हे लाडू आहेत. तर ही रेसिपी एक वेळ नक्की ट्राय करा आणि संक्रांती स्पेशल अशा पद्धतीचे लाडू बनवून तुम्ही तयार नक्की करा. आणि आपण एक लाडू तोडून बघूयात किती छान असा आणि किती सॉफ्ट असा हा लाडू इथे बनवून रेडी झालेला आहे, बघू शकता.
चला तर भेटूयात लवकरच आणि संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.